जीवनात खुश राहण्यासाठी फॉलो करा या महत्त्वाच्या टिप्स. सर्वप्रथम जगण्याचा सर्वात सोपा मार्ग कोणता आहे हे जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला खुश राहण्यासाठी मदत होईल. जेव्हा तुम्ही मनातून खुश राहता तेव्हा तुम्हाला खुश राहण्यासाठी वेगळे काही करण्याची गरज पडत नाही. नेहमी खुश राहिल्याने तुमच्या अनुभवांमध्ये बदल होऊन तुमच्या व्यक्त होण्याच्या पद्धती बदलतात. सतत खुश राहिल्याने लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून त्यांच्या मनात तुमच्याविषयी कोणताही स्वार्थ राहत नाही. जेव्हा तुम्ही स्वतः खुश राहता तेव्हा तुम्ही जे काही काम कराल ते पूर्णत्वास किंवा यशाच्या मार्गावर जाते. सतत खुश राहण्यासाठी स्वतःला प्रेरित करा. नेहमी स्वतःला सांगा, मला आनंदी जीवन जगायचं आहे. खुश राहिल्याने तुमच्यातील चांगले गुण विकसित होऊन तुमच्यामध्ये महत्त्वाचे बदल होतात. नेहमी आपल्या हातून काहीतरी चांगले करण्याची भावना ठेवा, त्यातून तुम्हाला वेगळा आनंद मिळेल. तुम्ही जे काही करता त्यातून आनंद मिळवा, म्हणजे तुम्हाला आनंदी राहण्याची सवय होऊन जाईल. आनंद मिळवण्याचे वेगवेगळे पर्याय शोधा, त्यातून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करा. मनातील वाईट विचारांना नेहमी दूर ठेवा, म्हणजे आनंदी जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलेल. तुमच्याविषयी कोण काय बोलते याचा विचार न करता तुम्हाला काय महत्त्वाचे वाटते त्यावर लक्ष केंद्रित करा. आनंद शोधण्याचा प्रयत्न करू नका, तर तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीतून तुमचा आनंद मिळवायला शिका. स्वतःबरोबर इतरांनाही आनंद द्यायला शिका, म्हणजे तुमचा आनंद द्विगुणित होईल. तुमच्या दिवसाची सुरुवात आनंदाने करा, म्हणजे तुमचा संपूर्ण दिवस आनंदात जाईल. नेहमी स्वतःला सांगा, मी आनंदी आहे आणि मला आनंदी जीवन जगायचे आहे. तुमची गुणवत्ता, तुमचे राहणीमान, तुमची पात्रता किंवा तुमची परिस्थिती यावरून ठरत नाही, तर तुम्ही किती खुश आहे यावरून ठरते. म्हणून नेहमी खुश राहा. गरजा या कधीही न संपणाऱ्या आहे, म्हणून जे मिळाले आहे त्यातच समाधानी राहा. स्वतःची तुलना इतरांशी करू नका, नाहीतर तुम्हाला जीवनाचा खरा आनंद कधीच अनुभवता येणार नाही.
दुसऱ्यासाठी नाही तर तुम्हाला जसे जगायचे आहे तसेच जगा, म्हणजे तुम्ही आनंदी व्हाल. तुम्ही तुमच्या मूळ स्वभावाकडे परिपूर्ण लक्ष केंद्रित केले तर तुम्हाला तुमचा आनंद कुठे शोधण्याची गरज पडणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.